नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 1 किलो चिकन सुक्कं आणि झणझणीत आणि चमचमीत चिकन रस्सा कसा बनवायचा ते पाहणार आहे. एक वाटण तयार करून दोन्ही रेसिपी दाखवलेल्या आहेत. अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने चिकन सुक्कं कसं बनवायचं, त्याचबरोबर झणझणीत तर्रीदार रस्सा कसा बनवायचा ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. एकदम मस्त झणझणीत आणि चमचमीत अशी ही रेसिपी आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा आणि त्याचबरोबर ही रेसिपी मी अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. रश्श्याचा थिकनेस वाढवण्यासाठी किंवा चव वाढवण्यासाठी त्यामध्ये कोणता पदार्थ घातला जातो हे सुद्धा या रेसिपीमध्ये मी दाखवलेलं आहे. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी सुरू करण्या अगोदर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुक्कं चिकन आणि रस्सा बनवण्यासाठी इथे मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी एक मोठी वाटी सुकं खोबरं असे उभे काप करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर फोडणीसाठी आपल्याला तेल लागणार आहे. 2 चमचे तीळ घेतलेले आहे, 2 चमचे डाळे घेतलेले आहेत, म्हणजेच फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. ही डाळ कशासाठी घेतली हे मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. हे लसूण, कोथिंबीर आणि आलं आपण सुक्यासाठी आणि रस्स्यासाठी सुद्धा वापरणार आहोत. आणि इथे मी काळं तिखट घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा चिकन मसाला, थोडीशी हळद घेतलेली आहे आणि त्याचबरोबर 1 टोमॅटो आणि 3 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. तर प्रथम आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे, पण त्या अगोदर आपल्याला हे चिकन 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. 2 ते 3 वेळा हे चिकन छान धुवून एका चाळणीमध्ये ठेवून पूर्ण यातलं पाणी निथळून घेऊया. 2 ते 3 वेळा चिकन स्वच्छ धुवून घेतलं. आता याला आपण हळद आणि मीठ लावून घेऊया. साधारण 1 चमचा एवढी हळद घातलेली आहे आणि आपल्याला 1 किलोचा रस्सा बनवायचा आहे, त्यामुळे त्या अंदाजानुसार तुम्ही यामध्ये मीठ घालू शकता. तर 2 चमचे मी मीठ घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण हे चिकन शिजवून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. यामध्ये आपण साधारण 2 ते 3 चमचे एवढं तेल घातलेलं आहे. आता हे तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. या अगोदर सुद्धा तुम्हाला मी खूप साऱ्या चिकनच्या रेसिपी दाखवलेल्या आहेत. इन्स्टंट झटपट चिकन कसं बनवायचं ते सुद्धा दाखवलेलं आहे. काळं चिकन आणि रस्सा कसा बनवायचा तेही दाखवलेलं आहे. त्याच्या सगळ्याच्या रेसिपी लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तुम्ही नक्की पहा. तुम्हाला प्रत्येक रेसिपी खूप आवडेल आणि त्या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. अगदी सोप्या रेसिपी आहेत आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आता तेल आपलं छान कडकडीत गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण हे चिकन घालून घेऊया. आता आपण हे चिकन हलवून घेऊया. अशा पद्धतीने खालीवर चिकन करून थोडंसं हलवून घ्यायचं आणि हे याच्यावरती झाकण ठेवून वाफवून घ्यायचं. कुकरचं झाकण मी पॅक न करता वरती ठेवलेलं आहे. याला 1-2 मिनिटे छान आपण वाफ काढून घेऊया. तोपर्यंत आपण इकडे पाणी गरम करून घेऊया. 2 मिनिटे चिकन चांगलं वाफवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी घालूयात. चिकन बुडेल एवढं आपल्याला यामध्ये गरम पाणी घालायचं आहे आणि आता याला झाकण लावून याच्या 2 शिट्ट्या करून घेऊया. खूप जास्त शिट्ट्या याच्या करून घेऊ नका, नाहीतर चिकन लगेच जास्त शिजतं. चिकन शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी 2 शिट्ट्यामध्ये लगेच शिजतं. आणि चुकून तुमच्याकडे एखादी शिट्टी जास्तीची झाली तर त्याची लगेच वाफ काढून हे झाकण बाजूला काढून घ्या, म्हणजे चिकन आपलं जास्त शिजणार नाही. आपलं चिकन शिजतंय तोपर्यंत आपण रश्श्यासाठीचा मसाला तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवले. यामध्ये आपण हे तीळ सुरुवातीला भाजून घेऊया. तीळ आपल्याला जास्त भाजायचे नाही, अगदी थोडेसेच भाजून घ्यायचे आहे. थोडेसे तडतड उडायला लागले की गॅस बंद करायचा आहे. जर तीळ जास्त भाजले गेले तर भाजीची चव बदलू शकते. तीळ आपले थोडेसे भाजले, यामध्ये आता आपण हे डाळे घालूयात, म्हणजेच फुटाण्याची डाळ घालूया. फुटाण्याची डाळ अगोदरच भाजलेली असते, त्याला जास्तीचं भाजून घ्यायची काहीच गरज नाही. थोडीशी गरम करून फक्त आपल्याला घ्यायची आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि ही डाळ आणि तीळ एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. डाळे आणि तीळ छान थंड झाले, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले आहेत. आता आपण हे मिक्सरवरती बारीक करून घेऊया. डाळे आणि तीळ बारीक करून एका वाटीमध्ये मी काढून घेतलं. आता आपण खोबऱ्याचं वाटण तयार करून घेऊया. रश्श्यासाठी आणि सुक्कं चिकन बनवण्यासाठी मी एकत्र हा मसाला तयार करून घेते आहे. तर सुरुवातीला आपण हे खोबरं बारीक करून घेऊया.
खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण कोथिंबीर आणि लसूण घालून घेऊया आणि यामध्येच आता आपल्याला आलं घालायचं आहे, पण आलं खिसून घालूया. जर तुम्ही आल्याचे तुकडे करून घातले तर ते नंतर भाजीमध्ये दाताखाली येतात आणि ते व्यवस्थित खाताना लागत नाही किंवा ते मुलांना आवडत नाही. त्यामुळे आलं असं खिसणीने खिसून घाला, म्हणजे ते व्यवस्थित या खोबऱ्यामध्ये बारीक होतं. आता आपण परत हे मिक्सरवरती फिरवून याचं वाटण तयार करून घेऊया. वाटण आपलं तयार झालेलं आहे. यातलं अर्धं वाटण आपण चिकन सुक्कं करण्यासाठी वापरणार आहोत आणि अर्धं वाटण रस्सा करण्यासाठी वापरणार आहोत. 2 शिट्ट्या करून घेतल्या आणि 5 मिनिटे कुकर मी तसाच ठेवला आणि नंतर त्याची वाफ गेल्यानंतर मी झाकण काढून हे चिकन एका पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि एकदम छान चिकन शिजलेलं आहे. जर तुम्हाला सुक्कं चिकन बनवायचं असेल तर खूप जास्त चिकन शिजवू नका, नाहीतर ते नंतर चिकन बनवताना किंवा सुक्कं चिकन बनवताना पीस असतात ते तुटतात, त्यासाठी जास्तीचं चिकन शिजवायचं नाही. आता हे सगळं चिकन आपण या भाजीतून बाहेर काढून घेऊयात आणि आता आपण याचं सुक्कं चिकन तयार करून घेऊया आणि याचा रस्सा तयार करून घेऊया. सुक्कं चिकन बनवण्यासाठी इथे मी कांदा आणि टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि एका कढईमध्ये साधारण 3 चमचे एवढं तेल घातलेलं आहे, म्हणजेच भाजीची एक पळी एवढं तेल घातलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं. आता यामध्ये आपण सुरुवातीला कांदा भाजून घेऊया. शक्यतो सुकं चिकन करताना कांदा बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे कांदा वेगळा आणि चिकन वेगळं असं दिसत नाही किंवा होत नाही. आता कांदा आपण अगोदर थोडासा भाजून घेऊया. कांदा मी थोडासा अगोदर भाजून घेतला. आता आपण यामध्ये घालूयात टोमॅटो. तर कधीही भाजीला घालताना 2 कांदे आणि 1 टोमॅटो असं प्रमाण ठेवायचं, म्हणजे चवीला भाजी एकदम मस्त होते. टोमॅटोचा जास्त वापर झाला तर आंबट अशी चव भाजीला येते, त्यामुळे कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्तीचं ठेवायचं. आता हा कांदा आणि टोमॅटो छान लालसर होईपर्यंत आपण परतून घेऊया. कांदा आणि टोमॅटो छान परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालूयात. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, चिकन शिजवताना आपण भरपूर मिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे चिकनला ऑलरेडी मीठ आहे, त्यामुळे कांद्याला किंवा मसाल्याला जेवढं मीठ लागेल तेवढंच मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता यामध्ये घालूयात 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा चिकन मसाला.
त्याचबरोबर यामध्ये घालूयात चवीनुसार काळे तिखट. काळे तिखट म्हणजेच काळा मसाला. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये तिखटाचा वापर करू शकता. आता यामध्ये आपण खोबरं घालूयात. यातलं अर्ध वाटण आपण यामध्ये घालतोय आणि अर्ध वाटण आपण भाजीसाठी ठेवणार आहोत. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि हे वाटण आणि कांदा आणि टोमॅटो परत आपल्याला 2 मिनिटे छान असं भाजून घ्यायचं आहे. मसाला आपला छान भाजलेला आहे, याला छान तेल सुटलेलं आहे. आपण खोबऱ्याचं कच्चं वाटण घातलेलं आहे, त्यामुळे मसाला असा नंतर थोडासा परतून घ्या, म्हणजे चवीला चिकन सुकं चिकन खूप छान लागतं. आता हा मसाला छान भाजून झाला. आता आपण यामध्ये चिकन घालून घेऊया. चिकन घालून झाल्यानंतर यामध्ये थोडंसं आपण रस्सा घालूया. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अगदी हलक्या हाताने फक्त आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त हलवू नका, नाही तर चिकन पीसचे तुकडे होतील. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोथिंबीर भरपूर घालू शकता. आता परत एकदा हे मिक्स करून घेऊया. आणि इथे आपलं छान असा खमंग, झणझणीत आणि चमचमीत सुकं चिकन तयार झालेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवूया आणि रस्सा करून घेऊया. रस्सा करण्यासाठी गॅसवरती मी पातेलं ठेवलेलं आहे. यामध्ये आपण साधारण 3 चमचे एवढं तेल घालून घेऊया. सुरुवातीला सुद्धा आपण तेल वापरलेलं आहे, त्यामुळे फोडणी देण्यापुरतंच आपल्याला यामध्ये तेल वापरायचं आहे. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं. आता यामध्ये आपण तीळ आणि डाळ्याचं वाटण तयार करून घेतलेलं ते घालूयात. ते व्यवस्थित थोडंसं एखादा मिनिट परतून घ्यायचं, जास्त वेळ हे परतू नका, कारण आपण हे अगोदर भाजून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये घालूयात खोबऱ्याचं वाटण तयार करून घेतलेलं. तुम्हाला जेवढी भाजी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये साहित्य घालू शकता. मी आज 6 लोकांसाठी भाजी बनवते, त्याप्रमाणे तुम्ही सगळ्या साहित्याचा वापर कमी अधिक करू शकता. आता हे 1 मिनिटभर परतून झालेलं आहे. आता आपण यामध्ये घालूयात 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा चिकन मसाला, त्याचबरोबर चवीनुसार किंवा तुमच्या आवडीनुसार काळे तिखट म्हणजेच काळा मसाला. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
तुम्हाला जर डाळे वापरायचे नसतील तर भाजीचा थिकनेस वाढवण्यासाठी किंवा एकसारखी भाजी होण्यासाठी यामध्ये तुम्ही एक चमचाभर ज्वारीच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता. त्यामुळे सुद्धा भाजीला खूप छान चव येते. या अगोदरच्या चिकनच्या रेसिपीमध्ये मी बऱ्याच रेसिपीमध्ये दाखवलेलं आहे. मी शक्यतो ज्वारीच्या पिठाचा वापर करते, त्यामुळे चवीला सुद्धा भाजी एकदम मस्त होते. आणि आज मी थोडीशी वेगळ्या पद्धतीने दाखवते आहे. इथे मी डाळ्याचा वापर केलेला आहे, म्हणजेच फुटाण्याची डाळ वापरलेली आहे. पूर्वीच्या बायका फुटाण्याची डाळ वापरायच्या, त्यानुसार आज मी तुम्हाला बनवून दाखवते आहे. परत एक मिनिटभर हे सगळं मसाला मी परतून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. परत एकदा मिक्स करून घेऊया. आणि यामध्ये आपण रश्श्यामध्ये भरपूर मीठ घातलेलं आहे, त्यामुळे भाजी झाल्यानंतर भाजीला उकळी आल्यानंतर चव घेऊन तुम्ही आणखी मीठ यामध्ये घालू शकता. आता आपण हे चिकनचा रस्सा यामध्ये घालून घेऊया. आता यामध्ये मी थोडंसं पाणी घालते. शक्यतो भाजीला गरम पाण्याचा वापर करावा, म्हणजे भाजीला कटही छान येतो आणि भाजी चवीला एकदम भन्नाट लागते. त्यामुळे नॉनव्हेजच्या भाज्या करताना शक्यतो गरम पाण्याचा वापर करावा. आता या भाजीला आपण उकळी काढून घेऊया. रश्श्याला आपल्या उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता रस्सा एकदम मस्त असा झालेला आहे, दाटसर झालेला आहे. तुम्ही पाहू शकताय अजिबात पाणी एकीकडे आणि खोबरं एकीकडे असं झालेलं नाही. एकदम छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे. रंगही मस्त आलेला आहे. त्याचबरोबर तुम्ही कट पाहू शकता, एकदम मस्त अशी तर्रीदार रस्सा आपला तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात. 1 किलोच्या प्रमाणामध्ये सुकं चिकन, त्याचबरोबर झणझणीत आणि चमचमीत चिकन रस्सा, एकदम मस्त अशी गरमागरम ज्वारीची भाकरी एकदम फक्कड बेत आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की चिकन सुकं आणि रस्सा करून बघा. अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे आणि चवीला एकदम भन्नाट लागते. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.